नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण एकदम चटपटीत आणि मसालेदार जीरा आलू बनवणार आहोत. खास वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. फ्रेश बनवलेला मसाला आणि त्यासोबत थोडीशी आंबट अशी चव येणार आहे याला. तर चला मग सुरू करूया जीरा आलू बनवायला. जीरा आलू बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो एकदम छोट्या साईजची बटाटे आहेत. मला हे छोटे बटाटे मार्केटमध्ये मिळाले. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ज्या साईजची बटाटे घेताय त्याचे छोटे असे या साईजचे काप करून घ्या. तर या कुकरला दोन शिट्ट्या करून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्याचसोबत दोन चमचे जिरे घेतलेले आहेत मी आणि दोन चमचे अख्खे धने घेतलेले आहेत. आता आपल्याला धने आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची पावडर बनवायची आहे. तर एका कढाईमध्ये मी आपले जे जिरे आहेत ते एक चमचा घालते, एक चमच्यानंतर फोडणीसाठी ठेवलेले आहेत आणि त्यासोबत दोन चमचे धने घालणार आहे आणि आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. याचा कलर बिलकुल चेंज करायचा नाही आहे, फक्त छान सुगंध आला की आपण हे काढणार आहोत. तर जवळजवळ एक मिनिट लागेल याला लो गॅसवर भाजायला. कधीही मसाले जे आहेत ते लो गॅसवर भाजावे, म्हणजे त्याचे जे फ्लेवर्स आहेत ते छान बाहेर येतात. तर तुम्ही बघू शकताय आपल्याला जिरे आणि धने छान भाजलेले आहेत, सुगंधही खूपच छान येतोय. आता हे धने आणि जिरे मी थोडंसं थंड करून त्याची एकदम भरड करून घेणार आहे. एकदम बारीक वाटलेलं नाही मी याला, थोडीशी भरडच केलेली आहे. तर आता याच कढाईमध्ये आपण दोन चमचे तेल घालूया. तेल आपल्याला जास्त लागणार नाही, फक्त दोन चमचे तेल मी इथं ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये घालूया एक चमचा जिरं जे आपण ठेवलं होतं, त्याचसोबत कढीपत्त्याची काही पानं आणि आपण छोटे बटाटे घेतलेले आहेत ते बटाटे मी यामध्ये ॲड केलेले आहेत. आपल्याला याला तेलावर आणि जिऱ्याच्या छान फ्लेवर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जवळजवळ एक ते दोन मिनटं, म्हणजे आपल्याला जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो छान यामध्ये उतरला पाहिजे. आपले बटाटे जे आहेत ते अगोदरच बॉईल केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथं जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो घालूया. जवळजवळ दोन चमचे मी इथं आपले मसाल्याची पूड घातलेली आहे. त्याचसोबत आपण बाकीचे दुसरे मसाले घालूया. तर सगळ्यात पहिले मी इथं एक चमचा लाल तिखट घालतेय, त्याचसोबत अर्धा छोटा चमचा हळद. बरेच जण जीरा आलूला हळद घालत नाही, थोडासा गरम मसाला घालतेय मी आणि आता त्याला छान मिक्स करून घेऊया. त्याचसोबत यामध्ये घालूया मीठ चवीनुसार.
आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त दोन मिनिटात ही भाजी तयार होते, जास्त परतायची गरज नाही, कारण आपण बटाटे जे आहेत ते ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत. आता यावर पाण्याचा थोडासा शिंतोडा द्यायचा, त्यामुळे आपले जे मसाले आहेत ते आपल्या बटाट्यांना छान कोट होतात आणि मसाले जळत नाहीत. तर एक दोन मिनटं आपण याला छान परतून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस ॲड करणार आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण ॲड करू शकता. एक चमचा आमचूर पावडर यामध्ये ॲड करा. लिंबाचा रस घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपले जे जीरा आलू आहे एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त मसाला कोट झालेला आहे आपल्या आलूंना. तर आता गॅस बंद करते आणि हे बटाटे जे आहे ते मी काढून घेते. तुम्ही पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत. वरून मी थोडीशी आपली जी पावडर होती मसाला धने आणि जिऱ्याचा तो घातलेला आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही पाहू शकताय फक्त दोन मिनिटात तयार होतात. मुलांना तर खूपच आवडतील, त्याचसोबत मोठ्यांनाही आवडतील. तुम्ही हे झटपट बनवून डब्यासाठीही देऊ शकता. खास वेगळ्या पद्धतीने बनवलेले जे जीरा आलू नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.